सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. सातारा शहरातील कमानी हौद परिसरात गुरुवारी मध्यरात्री दुचाकी मागे घेण्यावरून वाद झाला. या वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. यानंतर एका तरुणाने हवेत गोळीबार करून दहशत माजवली. ही धक्कादायक घटना घडल्यानंतर सातारा शहर पोलिसांनी एका तरुणाला ताब्यात घेतले. याबाबत मिळालेली माहिती अशी की, सातारा शहरातील कमानी हौदजवळ गुरुवारी रात्री 1च्या सुमारास काही तरुण गप्पा मारीत बसले होते. त्यावेळी तिथून जाणाऱ्या एका तरुणाने दुचाकी मागे घे असे म्हटल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. त्यानंतर संबंधित तरुण व त्याच्या मित्राला 6 जणांच्या टोळक्याने मारहाण केली. त्यानंतर त्यातील एका तरुणाने त्याच्याजवळ असलेल्या पिस्तुलातून हवेत गोळीबार केला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची सातारा शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. रिकामं काडतूस पोलिसांना घटनास्थळी आढळून आले. हे काडतूस पोलिसांनी जप्त केले आहे. गोळीबार करणाऱ्या तरुणाचा पोलिसांनी तातडीने शोध घेतला. पहाटे 3:30च्या सुमारास गोळीबार करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी त्याच्या घरातून ताब्यात घेतले. त्याचे इतर साथीदार फरार झाले आहेत. मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ लाईक व शेअर करा. चॅनल आत्ता सबस्क्राईब करा.